श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघताय ना, बघायलाच पाहिजे aalamaharaja. तर मित्रांनो, आज आलोय आपण पूर्णगड ब्रिजवर आलेलो आहे आणि आज आपल्याला व्हिडिओ बनवायचा आहे पूर्णगडाचा. तर पूर्णगडाचा इतिहास थोडक्यात मी तुम्हाला सांगतो, तोपर्यंत आपण ही सिनेरी बघून घेऊया पूर्णगडातली. पूर्णगड ब्रिजवरनं जी सिनेरी दिसते, म्हणजे पाठीमागे तुम्ही बघतच असाल, बघा पूर्ण सिनेरी एकदम मस्त वेगळी, रोड वगैरे, मोठा असा ब्रिज आहे पूर्णगडावर बांधलेला. पहिलं ह्या ठिकाणी होडीने पलीकडे यायचं जायचं, पूर्णगडावरनं गावखडीत ब्रिजनी येणं जाणं व्हायचं आणि त्याच्यानंतर हा ब्रिज बांधण्यात आला आहे आणि आता सर्व ब्रिजनीच प्रवास होतो, होड्यांचा प्रवास कमी झाला आहे. तर पाठीमागे तुम्ही सिनेरी बघतच असाल. तर चला आता आपल्याला जायचं आहे पूर्णगड. आपल्याला त्या ठिकाणी जायचं आहे, कारण पुरी झाडीत नटलेला किल्ला आहे तो. बघा, गर्द झाडीत लपलेला किल्ला असल्यामुळे आपल्याला रोडवरनं पण दिसत नाही की तिकडे किल्ला असेल असं कोणीही सांगू शकत नाही. म्हणूनच या किल्ल्याला नाव छुपा किल्ला असं बोलतायत. तर आपल्याला तो छुपा किल्ला कुठे आहे, तो किल्ला बघायला जायचा आहे. चला तर आज आपल्याला बघायचा आहे पूर्णगडचा छुपा किल्ला. तर अगोदरच जाताना बघा, हे सिद्धेश्वर मंदिर लागतं आपल्याला. खाली पायथ्याशी एक मंदिर आहे सिद्धेश्वराचं. ओम नमः शिवाय. आपण सिद्धेश्वर मंदिरात आलोय. पहिलं आपण पूर्णगड किल्ल्यावर जाणारच आहे, पण त्या अगोदर आपण शंकर देवांचं दर्शन घेतलंय. बघा, शंकर पिंडीचं दर्शन घेतलंय आणि आता आपण चाललोय किल्ल्यावर. तर बाजूला एक घुमटी आहे, तसंच श्रीराम मंदिर सुद्धा आहे बाजूलाच, त्याचं सुद्धा आपण बाहेरून दर्शन घेऊया. आपण बाहेरून दर्शन घेऊया कारण मंदिर बंद ठेवलेलं आहे, त्यामुळे आपण आत नाही जायचं. आता बाहेरूनच आपण किल्ल्यावर जायचं. चला तर मग.
आता आपण किल्ल्यावर पोचलोय, खालून आलो. पहिलाच आपल्याला लागलंय मारुतीचं मंदिर. मारुती देवाची मूर्ती आहे बघा, खूप छान अशी सुंदर मूर्ती आहे मारुतीची मूर्ती. जय हनुमान. खूप जुनी अशी मूर्ती आहे ती. आणि आता आपण किल्ल्यावर चाललोय. का खूप असा उंच किल्ला नाही आहे, बचकाच किल्ला आहे, त्यामुळे आपण लगेच किल्ल्यावर पोचलोय. आणि आता किल्ला पुरा आपल्याला बघायचा आहे वर जाऊन. चला तर मग. तर हा किल्ला आहे तो मुचकुंद नदीच्या उत्तर तीरावर बसलेला आहे आणि कान्होजी आंग्रे यांनी 1724मध्ये बांधलेला किल्ला आहे. हा किल्ला आपण जिंकलेला नाही आहे, हा किल्ला स्वतः बांधलेला आहे. आणि ह्याला पूर्णगड नाव का मिळालं तर हाच सर्वात शेवटी आपण बांधलेला किल्ला, याच्यानंतर आपण किल्ले बांधलेले नाहीत, सर्वात शेवटी बांधलेला किल्ला हा पूर्णगड, म्हणूनच ह्या गडाला पूर्णगड असं नाव पडलंय. आता आपण किल्ला बघून घेऊया सर्व.
ध्वज उभारण्यासाठी पण बघा स्तंभ उभा केलेला आहे आपल्या इथे. किल्ल्यावर आपण ध्वज पण उभारत असणार, त्यामुळे पहिलाच ध्वज उभारण्यासाठी स्तंभ उभा केलेला आहे. हा दरवाजा बघा समुद्रावर म्हणजे लक्ष ठेवण्यासाठी, कोण जर लक्ष ठेवण्यासाठी खाली उतरू शकतो, बाहेर जाऊ शकतो, या साईडला गोल फिरू शकतो, त्या साईडला ही समुद्रावर आपण जाऊ शकतो असा हा रस्ता केलेला आहे. तिकडनं पायऱ्यांनी खाली जाऊ शकतो आणि समोरच तुम्ही समुद्राचं दृश्य बघतच असाल एकदम. तर पावसाचे दिवस असल्यामुळे आपण छत्र्या घेऊन आलेलो वर आणि हा व्हिडिओ पूर्ण काढलेला आपण आपला पूर्ण गडाचा पूर्ण केलेला आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग श्री स्वामी समर्थ.
भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी, हर हर महादेव, हर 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 हर.
जय शिवाजी, जय शिवाजी, महादेव, महादेव.